नमस्कार मंडळी, मी प्रतिभा कोल्हे. मी ना घरापाशी असा भाजीपाला लावला आहे बघा. सगळे शेतकरी लावतात. असं थोडा थोडा घरापाशी काही असलं ना रानात, म्हणजे विकत आणायची गरज पडत नाही. शापू आहे, कोथिंबीर आहे, दोडकी आहेत, कारली आहेत. म्हणजे शाळेच्या डब्याची सोय होते आणि भाजीची घरची सोय होते. जानूने मला कारली तोडून दिलेत, पण मी ते काही शूट केलं नाही आहे. आता आमचा घरचा कुत्रा आहे बघा टायगर, त्याच्या संग जानूचं आणि त्याचं दोघांचं किती गमती चालतात ना, तुम्हाला दाखवते मी.
ए, हात खराब कर ना.
हा, तसं तसं करायचं त्या कुत्र्याला.
अरे टायगरला तुला मी धुवायला सांगितलं होता आज.
वारं किती चाललं, त्याला गार नसतं लागलं का?
गारलं गरम पाणी होतं की.
त्याच्यासाठी गरम पाणी होतं, माझ्यासाठी नव्हतं काय?
अरे तू सकाळी लवकर उठली होती ना, तेव्हा नव्हतं गरम पाणी.
ध्यानातच नाही राहील तापवायचं.
त्याला एक शॅम्पूच्या पुडीने आंघोळ घालायची होती ना टायगरला.
मला साबण देत नाही त्याला, शॅम्पू.
ते जीवाचं आहे जरा.
घराचं राखण करत.
तुझा बॉडी गार्ड आहे ना, त्याला शॅम्पू नको का?
आम्ही काय घरगुती देतो का?
होय टायगर, तू राखण करतो ना?
हा, राखण कमी कुत्रा आली की बाबा हो, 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 पळत.
पण तुझा बॉडी गार्ड आहे तो.
हा हा पुढचं कुत्रा दिसलं मागं पळून जातं.
हम्म.
ए, खाली बस. हं, हं.
टायगर, टायगर
कोण?
टायगर, अरे माझ्याकडे काय आहे तुझं?
बोलू.
टायगर, वरती वरती ये. बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस.
टायगर.
मला आणि तो मला आणतो. बस खाली, बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस.
हाण तू तिला हाण. नाही असणार, जा ना.
टायगर, टायगर.
बसला ग बस.
कोण आहे? कोण आहे?
छो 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 छो.
ओ.